प्रेमसंबंधांसाठी त्रास देऊन बदनामीची धमकी, विवाहितेची आत्महत्या, चुलत दिराविरोधात गुन्हा दाखल. प्रेमसंबंध ठेवण्यासाठी सतत त्रास देऊन बदनामीची धमकी देत पूजा राहुल देसाई वय वर्षे 24 हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी चुलत दीर अभिषेक उत्तम देसाई राहणार मार्डी, तालुका माण, जिल्हा सातारा याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि याबाबत मृत पूजा यांची आई छाया मुगटराव ननवरे राहणार खुटबाव, तालुका माण यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पूजा आणि राहुल अशोक देसाई यांचा विवाह 2019मध्ये झाला होता. त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. विवाहानंतर पूजा ही सासरी मार्डी येथे राहण्यास आली होती. 2021मध्ये तिचा चुलत दीर अभिषेक यांनी पूजा हिचा हात पकडला होता. तिने आईला हा प्रकार सांगताच त्यांनी अभिषेकला जाब विचारला. त्यावेळेस त्याने मला पूजाशी लग्न करायचं होतं असं सांगितलं. तेव्हा पूजाच्या आईने त्याला खडसावलं होतं. त्यानंतर पूजाचे पती राहुल यांची SANGLI ला बदली झाल्यामुळे ते विश्रामबाग येथे राहण्यास आले. तरी अभिषेक हा वारंवार पूजाला फोन करून त्रास देत होता. मला तुझ्याशी लग्न करायचे होते, तू माझ्याशी फोनवर बोलली नाहीस तर तुझ्या पतीला सांगून बदनामी करेन अशी धमकी देत होता. दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी पूजाने पुन्हा एकदा आईला दीर अभिषेक हा कॉल करून त्रास देत असल्याचं सांगितलं. त्यानंतर सायंकाळी तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकारानंतर धक्का बसल्यामुळे पूजाच्या आईने तब्येत ठीक नसल्यामुळे तात्काळ तक्रार दिली नाही. तब्येत ठीक झाल्यानंतर त्याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली. त्यानुसार मृत पूजाचा चुलत दीर अभिषेक देसाई याच्या विरोधात पूजा हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.